मित्रांनो, कोकणी असल्यामुळे वाराक म्हावरा या असताच. तर तुम्ही कधी जर घरी व्हिजिट केलात, वार असेल त्या दिवशी, तर नक्कीच तुम्हाला आईच्या हातची एक नॉनव्हेज रेसिपी एन्जॉय करायला मिळेल. सो रेसिपी तुम्ही नक्कीच बघा. तर बघू शकता, मच्छीवाला आलेला. तर काय काय आहे त्याकडे? बांगडे वगैरे आहेत,
झिंगे आहे,
कोळंबी आहे आणि रावस आहे म्हणून सांगतो. तर आपल्याला आज हवं होतं स्पेशल शिंपल्या, तर शिंपल्या तो घेऊन आला. त्याला अगोदर सांगितलेलं कॉल करून, तो घेऊन आला. इथे बघू शकता तुम्ही शिंपल्या. नमस्कार मंडळी, मी गौरव रोगे आपल्या SAVANGADI या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. तर प्रथम तर सर्वांना शुभ सकाळ. आणि आजची रेसिपी आहे, आजची स्पेशल रेसिपी आहे आईच्या हातचं शिंपल्यांचं कालवण. तुम्हाला कॅप्शन बघून कळलंच असेल. तर आमच्या फॅमिलीमध्ये पण सर्वांना ही रेसिपी आईच्या हातची खूप आवडते. तर आज मी तुम्हाला पण दाखवणार आहे आणि नक्कीच तुम्हालासुद्धा आवडेल. तर आजची रेसिपी आहे शिंपल्यांचं कालवण. तर इकडे आईने शिंपल्या घेतल्या धुवून चांगल्या 4-5 वेळा, बघू शकता इथे तुम्ही. कारण की कसं होतं मित्रांनो, याच्यामध्ये रेती वगैरे असते, तर चांगलं धुवून घ्यायचं. तर हे सुकं वाटण बनवण्यासाठी आईने साहित्य घेतलं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे सुकं खोबरं आहे, कांदा घेतला आहे चिरून, ते लसूण आणि आलं आहे, आणि इकडे सुका गरम मसाला आहे. तर अशा रीतीने हे साहित्य तुम्ही बघू शकता. तर आई सांगते तुम्हाला, बघा तुम्ही ऐका काहीतरी.
शिंपल्या घेतलेल्या आहेत, त्याच्या पाच मिनटं गॅसवरती वाफवून घ्यायच्या, मग त्याचे ते तोंड उघडी होतात.
तर आई सांगते या शिंपल्या ज्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या गॅसवरती. तर याचा इकडे आई आता सुकं खोबरं घेतलं आहे, तव्यावरती भाजून घेते. आता हे खोबरं भाजलं आहे, तर आता आई याच्यामध्ये गरम मसाला टाकून घेते. हे बघू शकता तुम्ही, चांगलं असं परतून घ्यायचं. आता हे आईने सेपरेट करून घेतलं. आता कांदा टाकते आई. तर इकडे बघू शकता, मगाशी मी तुम्हाला बोललेलो की आपण शिंपल्या त्या वाफवून घेणार आहेत. तर आईने त्या वाफवून घेतल्यात आणि यातल्या आता आई माशा ज्या आहेत त्या आई काढते इथे बाहेर, बघू शकता इथे. तर आता बघूया आपण, आईने ते टोप तापत ठेवलं आहे. आता आई याच्यामध्ये तेल टाकणार आहे, बघू शकता इथे तुम्ही. याच्यामध्ये आईने कांदा टाकला आहे. तर आता कांदा इथे भाजला आहे, तर आता आई इथे टोमॅटो टाकून घेते त्याच्यामध्ये.
टॅमॅटो भाजले.
मीठ थोडंसं आई टाकून घेते.
टॅमॅटो नरम आहे.
तर याच्यामध्ये आई लाल तिखट मसाला टाकते. तर आता आईने ओलं खोबरं आणि मगाशी जे आपण वाटण केलेलं ते आता आपल्या कोकणी भाषेमध्ये आपण त्याला गोळ मसाला बोलतो, तर ते आई आपण मिक्स करून घेते चांगली.
मसाला.
तर आता आई ते सर्व मिश्रण याच्यामध्ये टाकणार आहे. चांगलं असं आई मिक्स करून घेते, इथे बघू शकता तुम्ही. तर हे आई भाजते आता, हे चांगलं भाजल्याला कड आला की याच्यामध्ये आई जे आपण मगाशी शिंपल्या घेतलेल्या धुवून त्याच्यामध्ये आई टाकणार आहे. तर इकडे बघू शकता कड तर आलाय. तर आईने हे जे मगाशी आपण तुम्हाला सांगितलं जे वाफवून घ्यायचं होतं, ते वाफवून आपण घेतो ते जे पाणी असतं ते पाणीसुद्धा आणि आतील ज्या शिंपल्या असतात ज्या सोललेल्या आपण त्यासुद्धा एक दोन्ही आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर इकडे आई बघू शकता तुम्ही चांगलं असं मिक्स करून घेते. पाणी आपल्याला जितकं हवं आहे तितकं आपण पाणी त्याच्यामध्ये टाकू शकतो. बघू शकता तुमच्या सोयीनुसार तुमच्या गरजेनुसार तुम्ही करू शकता.
त्याच्यानंतर मग कड आला की त्याच्यामध्ये एक दोन कोकमं टाका. कोकम.
आता आई सांगते की कड आल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये एक दोन कोकम टाकणार आहोत. तर तुम्ही थोडीशी कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. बघू शकता कड आलाय. तर आता आईने कोकम घेतले धुवून आणि आता आई कोकम टाकते त्याच्यामध्ये. तर आता ही शेवटची प्रोसेस होती. आता एक थोड्याच वेळात आपलं शिंपल्यांचं झणझणीत असं कालवण तयार होणार आहे. खूपच सोपी अशी पद्धत आहे आणि खूप लगेच असं होईल. जर तुम्ही सर्व साहित्य तुम्ही जर एकत्रित केलं तर खरंच खूप लगेच ही रेसिपी होणार आहे आणि खायलासुद्धा खूपच टेस्टी आहे. आईसुद्धा सांगते खूपच टेस्टी आहे आणि नक्कीच आईच्या हातची रेसिपी खूपच चांगली आहे. आम्ही सर्वच खातो, आमची फॅमिलीसुद्धा एन्जॉय करते. सो मित्रांनो, फायनली आपलं शिंपल्यांचं कालवण रेडी आहे. सो बघू शकता आईने सुंदर असं गार्निश केलं आहे, त्याच्यावरती कोथिंबीर, इकडे कांदा, इकडे आपली कोकणातलं एक रोजचंच बोलता तुम्ही जेवणामध्ये जी आपलं असतं भाकरी, मिक्स भाकरी, ती भाकरी इथे आहे आणि हा राईस. सो आपण याला शिंपल्यांची शिंपली थाळी असं एक नाव देऊ शकतो. तर ही थाळी रेडी आहे आपली, बघू शकता. सो नक्कीच तुम्ही पण या खायला, मी तर एन्जॉय करेनच. आणि आईच्या रेसिपी मला माहिती आहे नक्कीच खूपच टेस्टी असते. सो तुम्ही बघू शकता इकडे. सो आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगणार आहे की शिंपल्यांचं कालवण कसं झालं आहे ते, तर तुम्ही पण बघा. वा, खरंच मस्त आंबट असं चिकनसारखं झालं आहे, झणझणीत एकदम. सो नक्कीच तुम्ही पण एन्जॉय करा ही रेसिपी घरी. आणि वार असेल त्या दिवशी मी तुम्हाला इन्व्हाइट करतो आहे, नक्की या घरी आईच्या हातची रेसिपी तुम्हाला खायला मिळेल. आणि जे कोणी व्हिडिओ बघत असेल त्यांनी नक्की कमेंट करून मला सांगा रेसिपी कशी वाटली तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे कोणी आपल्या कोकणातले असतील त्यांना तर नक्कीच आवडलं असेल आईच्या हातची रेसिपी. सो तुम्ही पण मला सांगा कशी वाटली रेसिपी. आणि चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.